व्हिडिओ दाखवले मी काय असं नाही मी आरोप करताना तुम्हाला सर्व पुरावे दाखल मी म्हटलेलं नाही यांनी नाही म्हटलंय म्हटलंय तुम्हाला मी आठवलंय आता पुढचा जो काय विषय वरती घेतील निर्णय आणि दीपक काय माझे नेते नाही त्यांनी युतीचं सांगायला माझे नेते भारतीय जनता पक्षाचा मी पदाधिकारी आहे माझे नेते आदरणीय ने देवेंद्र पटेल साहेब आहे माझे नेते आदरणीय राणे ने साहेब आहेत माझे नेते माने बावनकुळे साहेब आहेत माझे नेते सन्मान आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत माझे नेते काय दीपक केसरकर नाही आणि तुम्ही जे रोज कोहडी मिळवताय ना योग्य योग का अयोग्य का हे कोणाला द्यायची तुम्ही काय हे घेतलंय का वारसदार वारसदार तुम्ही नेमाला नेमणार इकडचा तुम्ही ज्या पद्धतीने आज चालताय ना हे लोकांना या ठिकाणी समजलंय दुसरी गोष्ट तुम्ही त्या साळेगावकरांनी टीका केला अहो तुमचा जन्मच राजकीय जर नागराध्यक्ष तुम्हाला केला नसता बबन साळगावकर आमचा उमेश कोरगावकर आमची बाईटकर मॅडम या तिघांनी जर तुम्हाला जर तिथे पुनर्जीवन केलं तर तुमचा राजकीय उदय झाला नसता कोणाला तुम्ही गोष्टी सांगताय राष्ट्रवादींना उभं राहिलाय राणीसाहेबांनी तुम्हाला मदत केली नसती तर तुम्ही निवडून आला असता का विचारा पत्रकारांना विचारते त्यावेळी पोलिसांना तुम्ही कसली उंची काढताय तुमच्यापुढे मी जिल्हा विषय अध्यक्ष झालो तुमच्यापुढे मी आमदार झालो तुमच्यापुढे मी पाटबंधारे महामंडळाचा उपाध्यक्ष झालो कसली उंची सांगताय तुम्ही आम्हाला जिल्हा बँकेचा अध्यक्ष झालो कोणाला उंची सांगताय त्यावेळी स्वतःची उंची स्वतः सांगायची नसते मी कधीच नाही सांगितली मी मंत्री आहे मी मंत्री आहे अरे तुला कोण तुम्हाला घाबरत नाही तुमचं सचिव तुम्हाला ऐकत नाही तुमचं पीए ऐकत नाही पीए तुमच्या सोडून जात आहे याचा विचार कधीतरी कराला की तुमच्या मंत्रीपदाचा फायदा या जिल्ह्याला या विधानसभेला झाला असं तुम्ही सांगा उद्या काय आता ते सीओ आमचे साळून केले ते प्रशासकीय करतात ना काम काय असू दे विकास होतात ना होतात तो प्रश्न आलाय तर तुम्ही असलात तर काम म्हणा असायचे ना असं एक काहीतरी खास सांगा की माझ्या कारकिर्दीत पंधरा वर्षाचा शंभर रोजगार तयार झाले तुम्ही जे रोजगार ते राजेन कुकळी वगैरे हे रोजगार सांगू नका हे रोजगार तुम्ही दिले त्या दळवीला दिला कोण आणि कोण तरी तो इंचूजी वागत त्याला दिला ते रोजगार नव्हतं एक दहा लोकांना रोजगार मी या ठिकाणी दिला ना ना काहीतरी ना ना कर भर नाव ना सांगा या या ना कधी तुमचं नाव घ्यायला पाहिजे ना लोकांनी किंवा हे रोजगार आम्ही दिले म्हणून का सूलकर हायस्कूलला एखादा काहीतरी भरती घटोळा करायचा आणि मग प्रेस स्कूलला बोलायचं आपल्याला काय माहिती म्हणून त्याकडे मला मी त्याकडे लक्ष देत नाही माझा प्रश्न एवढाच आहे की सावंतवाडीकरांना जिल्ह्यावाल्याने तुम्ही सांगा माझ्या मी हे विकास केला या पर्यटनातून हा विकास केला तुम्ही अंबोली चौक चौकुळ घे आमचा ह्याचा जो प्रश्न आहे अंबोली चौकुळ हे कबलत जागा किती वर्ष सोडवतात पंधरा वर्ष झाली ना त्याला पर्यटनातून आम्ही अमुक करणार सांगताय कुठलं त्या इलेक्ट्रिक बस जे काही येणार होत्या काही त्या गाड्या लोकांना सोडायला त्या कुठे हळे गेले कुठे गेला त्या गाड्या बरं ज्या च्या माध्यमातून जी खेळणी बसवतात त्यातल्या कोणाला नंतर भ्रष्टाचाराच्या गोष्टी चालू झाल्या त्या अजून किती कोटी खर्च केला साईन बोर्ड पर्यटनाकडे जाताना केले सात कोटी किती आहे ते दिसतात तरी का जरा एकदा वाकून बघा तू दोन चष्मे लावा आणि बघा ते साईन बोर्ड सात कोटीचे दिसतात का तुम्ही भ्रष्टाचारावर बोलण्याचा तुम्हाला अधिकारच नाही तुम्ही जो बुरका या ठिकाणी घातलाय ना तो बुरका टराटारा मी फाडणार लक्षात ठेवा रोज रोज लोकांना जे तुमचे विषय आहेत आणि हे जे आहेत हे लोकांच्या समोर आणणार आज पण बोलायचं धाडस करत नव्हतं मी बोलणार आहे माझे नेते मला मला सांगून ये आणि मी मी सावंतवाडीची संस्कृती हे आता हे गोष्टी सोडा तुम्ही सावंतवाडी करत नाही आहे तुम्ही मुंबईकर चाकरमाणे झाला माझ्याबद्दल बोलताना सांभाळून बोला माझी शेवटची तुम्हाला विनंती आहे या ठिकाणी मी कधीही कोणाला चिडत नाही मी कधीही कोणाचं वाईट केलेलं नाही काय शेवटी माझ्यावर पण संस्कार तुमची तुम्ही संस्कार तुला सांगावे लागतात आम्ही प्रत्येकून लागता। दाखवतो तुम्ही अशा गोष्टी बोलू नका मागचे सगळे आहेत राणेसाहेबांना काय कोणा कोणाकोणाला काय बोलला का सगळं आता निवडणुकीकडे येणार आहे सगळं पुढे त्यामुळे तुम्हाला जर काय उभं राहायचं तर तुमच्या पार्टीकडे मागा माझ्या पार्टीकडे मी सांगा ही सीट भारतीय जनता पक्षाची ताकद जनता पक्षाला सोडा माझं माझं पक्षाला पक्ष माने पक्ष सांगेल नाही वासन ना असं करायचंय म्हणून तुम्ही माझ्यावर टाकवाय तुम्ही कोण करावाय माझ्यावर आहे तुमचा काय संबंध माझ्या पार्टीशी तुम्हीच म्हणत होता ना इथे भारतीय जनता पक्षाचं काय नाही म्हणून नगरपालिकेच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीला आता तुम्हाला भारतीय जनता काय लागली आणि माझं तुमच्या सगळ्यांच्या समोर माझं एक आव्हान आहे त्यांना विनंती आहे की चल पक्षाची हे बाजूला ठेवा राहूया आमने सामने माझ्या पक्षाने मला जर संधी दिली तर बघूया कोण पुढे जातो एकदा करा सगळे आणि एकदा एक, एक काय करा सगळ्यात चांगले तुमचे पत्रकारचे अध्यक्ष आणि आमचे सावंत साहेब चांगले करतील एक चर्चासत्र लावा पत्रकार माझी विनंती आहे आमने सामने होत असे ना आमने सामने तुम्हाला पत्रकारात माझी विनंती आहे सावंतसाहेब म्हणजे वकील साहेब चांगल्या प्रकारचे हावरतील आणि अध्यक्ष आमचे आहेत की एकदा तुम्ही काय या जिल्ह्याचं भलं केलं आणि ह्या विधानसभेचं ते एकदा लोकांच्या जवळ जाऊ दे ना मी गेलो ते माझं गाव गोड बोलाय काय झालं पण गोड बोलून आज लोकांचं आयुष्य त्या ठिकाणी आता जी तरुण मुलं आहेत तरुण मुली आहेत त्यांना किती वेळा आनुष्य दाखवणार आहात किती वेळा त्यांच्या याचा फायदा तुम्ही घेणार आहात त्यामुळे ही फसवणूक मी असेपर्यंत करायला देणार नाही आता लोकांना उद्या मला तिकीट मिळू देत न मिळू देत तो पुढचा प्रश्न राहील माझ्या पार्टीचा प्रश्न राहील पण दीपक भाईची ही जी बोलमच्चनगिरी आहे जी फसवणूक आहे लोकांची ती थांबवण्यासाठी मी गावागावात जाऊन त्यांचे सगळे पर्दाफाश करणार एकोणीस पर साली सत्तेचाळी पाव

सज्जनाचा आव आणतायत ती दोन उदाहरणं मी तुमच्यासमोर ठेवली एक या खेडेकर प्रकरण हे का आम्ही चालवलेलं नाही महाराष्ट्रात प्रकरण हे गाजत आहे आणि या प्रकरणात त्यांनी जे काही व्यवहार केले त्याला पूर्णपणे पाठिंबा त्यांच्या सगळ्या व्यवहाराचा हे एन डी टी व्हीवर उल्लेख ह्या आमच्या केसरकर साहेबांचा या ठिकाणी केलेला आहे याचा खुलासा ते करणार आहेत का दुसरा विषय जो त्यांच्या खात्यातला सत्तर कोटी रुपयातले वीस कोटीचं सामान्य झालं निविदा कुठल्या पूर्ण नाहीत हे माझं म्हणणं नाही आहे हे साम टी व्हीवर सगळे त्या ठिकाणी दाखवणे मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ दाखवला शेवटी त्या खात्याचा जो प्रमुख असतो ही त्याची नैतिक जबाबदारी असते की एक तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे एक तर ह्या गोष्टीचा योग्य तो खुलासा त्या ठिकाणी केला पाहिजे आज काय होतंय की निवडणूक जवळ आल्यानंतर तीन पंचधारी हॉटेल येणार आरोचा विकास शंभर कोटीची जेटी याचा प्रकल्प त्या ठिकाणी आणणार बांद्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी आता मोपायपूर असल्यामुळे त्या ठिकाणी करणार अरे पंधरा वर्ष तुम्हाला झाली इकडे नेतृत्व करताय त्यातले आठ वर्ष तुम्ही मंत्री आहेत एक काम तुम्ही लोकांना दाखवण्यासारखं सांगा एक काम की बाबा हे मी या ठिकाणी केलंय आज सांगा जो मल्टीपर्पजचा जे हॉस्पिटल आहे हे सात वर्षापूर्वी भूमिपूजन झाले एसटी स्टँड तुमच्या समोर आहे त्याचं सात वर्षापूर्वी भूमिपूजन झालं त्याची उत्तर तुम्ही देऊ शकलात नाही आणि ताजच्या गोष्टी बोलताय आमचा ताजला हॉटेलला विरोध नाही आजही सांगतो पण वेळागरच्या मंडळींनी जो ताजच्या प्रकल्पामध्ये जी जागा त्यांची येते ती सोडावी अशा प्रकारची विनंती केली आहे पहिल्यांदा एकोणचाळीस सर्वे नंबरची जागा सोडली ही जागा जरी सोडली तरी ताजला एकशे से वीस एकरपेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी राहते म्हणून स्थानिक भूमिपत्रणा सुद्धा त्यांनी पैसे कुठले घेतलेले नाहीत मी त्या गोष्टीचं मी स्वागतच करतो ताज यायला पाहिजे सिधाजी गोवा यायला पाहिजे सगळी मोठी हॉटेल या ठिकाणी यायला पाहिजे तरच आपला विकास होणार आहे पण त्याचबरोबर स्थानिकांना विस्थापित त्या ठिकाणी करता कामाने अशा प्रकारची त्यांची भावन, भावना माझी भावना तीच आहे आणि म्हणून मी ज्यावेळी आता यांनी सांगितलं की मुख्यमंत्री येणार ह्यांनी सांगितलं की गिरीश महाजन येणार यानेच सगळे घोषणा केलेल्या आहेत केसरकर साहेबांनी मी माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय गिरीश महाजन साहेबांना माननीय देवेंद्रीना मी त्यांना सांगणार पहिल्यांदा आमच्या लोकांना भेटा त्यांचा जो त्या ठिकाणचं जे म्हणणं आहे ते पण तुम्ही ऐकून घ्या त्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे आणि आम्हाला ह्या सिंधुदुर्गवासियांना ह्या विधानसभेतल्या लोकांना आम्हाला सवय झाली आहे की निवडणूक आली दोन महिन्यावर की वेगवेगळ्या घोषणा त्या ठिकाणी करायच्या जसा चष्म्याचा कारखाना केला जसा सेटअप बॉक्सचा याचा केला तशीच ही घोषणा आहे आज जर सात सात वर्ष एखादा प्रकल्प त्या ठिकाणी भूमिपूजन होऊन होत नसेल तर लोकांनी विश्वास कसा ठेवायचा तिसरा अजून एक त्यांनी तो जे सांगितलंय की सी वर्ड रेडी द्यायला पाहिजे आज रेडीत तुम्ही मायनिंग आणलं आज रेडीत त्या ठिकाणी जागा जी तुम्ही हुश्पाची सांगितली ती जागा कुठल्या तरी दुसऱ्या उद्योजकाने घेतली कसं आणणार सी वर्ल्ड तुम्ही काहीतरी लोकांना उद्या सांगितलं पाहिजे रेडीतल्या लोकांना की वा ना ना ही या ठिकाणी जागा आहे जागा अधिक्रहित केली का जागा तुम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतली का ती न घेता दोन महिन्यात निवडणूक आहे म्हणून रोज त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा करायच्या आणि छापून लोकांची दिशाभूल करायची आज लोक इथली फसणार नाहीत लोकांनी ठरवलेलं आहे की तुमचं डिपॉझिट घालवायचं इकडचं दीपक केसरकरांचं डिपॉझिट घालवायचं आता लोक फसणार नाहीत तुम्ही कुठली या ठिकाणी आरोग्याची सोय केली नाही तुम्ही कुठे नोकरीची सोय या ठिकाणी केली नाही आणि लोकांनी ठरवलं आहे आता तुम्हाला जर्मनीला पाठवायचं तुम्ही रोज किती लोकांशी खोटं बोलताय आज रोज तुम्ही त्या ठिकाणी वेगळं आणि तुम्ही आता सांगताय की मी प्रॉपर्टी विकणार प्रॉपर्टी काय विकणार तुम्ही तुम्ही तिसरं हॉटेल जे सांगताय ना तर तुमचा जे एक आर्किटेक्ट आरोंद्यामध्ये जे दिपन म्हणून जे हॉटेल आहे ते तुमचंच हॉटेल येत आहे असं मला माझ्याकडे माहिती आहे दी फन यांची एक चेन आहे तुम्ही आरंद्यासाठी आणि आंबोलीसाठी त्याच्याशी बोलणी केली माहिती आहे ना सांगा ना तुम्ही माझं मला एक चांगलं माणूस जो आपला पुढे येतो तर मला अभिमान आहे पण मी प्रॉपर्टी विकतो प्रॉपर्टी विकतो घर निवडणुकीला जे तुम्ही लोकांच्या समोर रडगा नाही लोकांना तर नवीन नाही आहे लोकांना ही सवय झाली आहे त्यामुळे नवीन काहीतरी सांगा की जे या ठिकाणी होणार आहे प्रत्यक्षात बा ना हे आम्ही सिवल करणार नाही भाऊ आम्ही या प्रकारचा विकास करणार हाऊस बोटी ह्याच्यापूर्वी तुम्ही आणले नाही कुठे गेले हाऊस बोटी द्या कसला शाश्वत विकास करणार तुमचं वय काय आज पंधरा वर्षात तुम्हाला जे जमलं नाही आठ वर्ष मंत्री असताना तुम्हाला जमलं नाही आता कसला विकास करणार आहे आता विकास करायला तुम्ही निवडून येणार आहात का आणि तुझी जे लोकांवर तुम्ही जे आरोप करताय माझ्यावर काहीतरी एक आरोप केला माझं त्यांना चॅलेंज आहे तुम्ही सत्यता आहे ना तुम्ही मंत्री आहे ना चल करा तक्रार चला मी राजकारण सोडून तुम्ही जरी सोडा माझा कुठल्याही कॉन्ट्रॅक्टचा संबंध आहे तर पण तुम्ही जर अशाच प्रकारे लोकांची दिशाभूल करत राहिला तर मी ज्यावेळी बोलेन त्या मला तुम्हाला पलताबई थोडी करेल एवढ्या लक्षात ठेवा तुम्ही सज्जनपणाचा आव आणू नका उद्या मग पण म्हणा संस्कार सावंतवाडीचे संस्कार तुम्ही सावंतवाडी राहिलात कुठे तुम्ही त्या चाकरमाने झालात तुम्ही निवडणुकीचा काळ सोडून सांगा या पंधरा वीस वर्षात सावंतवाडीत दोन दिवस मी राहिले सांगा तुम्ही माझे चॅलेंज आहे तुम्हाला आणि जे उद्या माझ्या प्रेसवर तुमचे जे सगळे पगारी नोकर प्रेस घेतील ना त्यांनाही सांगा किती दिवस तुम्ही सावंतवाडीत असता ते त्यामुळे माझी एकच या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही मला बोलायला लावू नका आज चांगला दिवस आहे मी बोलणार नव्हतो कारण आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आदरणीय अजित पवार साहेब यांचा वाढदिवस आहे मी मनापासून या दोघांना देतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला जर असेल विचारू विचार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच युट्यूब चॅनल